नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी मराठी बालभारतीचा 20वा धडा शब्दकोश स्थूलवाचन या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे? नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द अकराविल्यप्रमाणे लावा. तर तुम्हाला इथे अकराविल्यप्रमाणे ही दिलेले आहे. प्रश्न 2 आहे, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल, सोदाहरण सांगा. तर उत्तर आहे, मला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर मी यापुढे तो शब्द अकराविल्यप्रमाणे शब्दकोशामध्ये शोधेल आणि नंतर त्याचा अर्थ समजून घेईल. उदाहरणार्थ, मला गे मायभू या कवितेतील संग या शब्दाचा अर्थ शोधायचा आहे. त्यासाठी मी शब्दकोशातील स या अक्षराने सुरू होणाऱ्या शब्दाच्या पानावर जाईल. नंतर शब्दकोशामध्ये क ख च्या नंतर पांग हा शब्द मला दिसेल आणि मी त्या शब्दाचा अर्थ समजून घेईल. प्रश्न 3 आहे, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. उत्तर आहे, शब्दांचा अचूक अर्थ कळणे आणि शब्दाची उत्पत्ती लक्षात घेणे येणे, शब्दांचे लिंग कळणे हा शब्दकोशाचा उपयोग आहे. शिवाय त्या शब्दाचे समानार्थी शब्दही त्यात असतात. त्या शब्दापासून निर्माण झालेले वाक्प्रचार व म्हणी हेही त्यात पाहायला मिळतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न 4 आहे, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग आहे. तर उत्तर आहे, शब्दांचा अचूक अर्थ कळणे, शब्दांची उत्पत्ती लक्षात येणे, शब्दांचे लिंग कळणे, समानार्थी शब्द तसेच त्या शब्दांपासून निर्माण झालेले म्हणी, वाक्प्रचार इत्यादींचा बोध घेणे हे शब्दकोशाचे उपयोग आहेत. शब्दकोश पाहण्याचे उद्दिष्ट काय आहे? तर उत्तर, प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ असतो हे कळणे, शब्दाचा योग्य अर्थ माहीत करून घेण्याची सवय लागणे, शब्दाच्या अर्थाच्या छटा समजणे, शब्दकोश ही संकल्पना समजणे, शब्दकोशाची गरज व महत्त्व लक्षात येणे, शब्दकोश हाताळता येणे हे शब्दकोश पाहण्याची उद्दिष्ट आहेत. तर भाषा सौंदर्य काय आहे? तर खाली काही कवी व कवयित्री यांच्या प्रसिद्ध कवितांच्या ओळी दिल्या आहेत. या ओळी कोणाच्या आहेत त्याचा शोध घ्या व दिलेल्या चौकटीत त्यांची नावे लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर रंगगुल्या सान सानुल्या गवता फुला रे गवता फुला. उत्तर आहे इंदिरा संत. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे.
उत्तर आहे बालकवी. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या. उत्तर आहे भा. रा. तांबे. एका तळ्यात होती बदके, पिले सुरेख. ग. दी. माडगुळकर. नेमजसे ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळलं. उत्तर आहे स्वप्नीलवीर सावकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. पुढे आहे छळून घ्या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. उत्तर आहे अशोक थोरात. बाळ चालला सेरणा, घरा बांधते तोरण. उत्तर आहे पद्मा गोळे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. उत्तर आहे विंदा करंदीकर. या नभाने या भूमीला दान द्यावे. उत्तर आहे ना धो महानोर. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. उत्तर आहे साने गुरुजी. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. उत्तर आहे फ. मु. शिंदे.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.